Hello everyone, welcome back to Woke Aspirant. आणि वोक ॲस्पिरंट या चॅनलवरती आपण स्टुडंटसाठी जी काही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन असेल, मग जर सिनियर स्टुडंट असतील तर त्यांच्यासाठी जे गव्हर्मेंट जॉबशी रिलेटेड जे काही अपडेट असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. तसेच जे कॉलेज गोईंग स्टुडंट आहे किंवा शालेय विद्यार्थी अकरावी बारावी किंवा दहावीचे देखील, त्यांच्यासाठी कुठल्या स्कॉलरशिप असतील किंवा गव्हर्मेंटच्या कुठल्या स्कीम असतील तर त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. तुम्हालाही अशीच माहिती जाणून घ्यायची असेल आणि अपडेटेड राहायचं असेल तर वोक ॲस्पिरंट या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लास्ट इयर हा माझ्या चॅनलचा जो आहे तो पहिला व्हिडिओ होता. मी या जेव्हा आपली नीट आणि जेईची बार्टीची ॲड आली होती तेव्हा मी माझा चॅनल जो आहे तो स्टार्ट केला होता. बऱ्याच मुलांना तेव्हा याची हेल्प झाली होती आणि पर्सनली तीन ते चार लोकांचे मी फॉर्म देखील भरून दिले होते. त्यामध्ये तीन स्टुडंट तर ज्यांचे मी फॉर्म भरले होते त्यात दोन मुलींचे जे ते पुण्यामध्ये नीटसाठी सिलेक्शन झालं होतं आणि एक माझा फॅमिली मेंबरच होता, त्याचं नाशिकमध्ये जे ते सिलेक्शन झालेलं होतं. तर ही ॲड जी आहे ती नीट आणि जेईसाठीची ही दरवर्षी बार्टीकडून येते हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे इन केस तुम्हाला माहीत नसेल, बऱ्याच लोकांना तर माहितीच असतं, कारण या ॲडचा फायदाच बार्टीच्या जनरली असेच लोकं घेतात ज्यांना माहिती आहे भावा बहिणींकडून. खूप कमी लोकं असे असतात ज्यांना माहीत नसतं, कारण ही ॲड जी ती दरवर्षी येतेच आणि ज्यांना माहिती मग ते त्यांच्या भावा बहिणींना सांगतात, आसपासच्या लोकांना सांगतात. मग असं ज्यांना माहिती ते याचा बेनिफिट जो आहे तो घेतच राहतात आणि ज्यांना माहीत नाही त्यांना ते समजतच नाही. तर असे ज्यांना माहीत नाही त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. तर महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या, तर यामध्ये जे तुम्हाला ब्रॅकेटमध्ये दिसत आहे, आधी हे देखील बार्टीच्या अंतर्गतच अनुसूचित जातीच्या याच ॲडमध्ये जे ते हे मुलं इन्क्लूड होते. मग ते कोण होते? मातंग, मांग, आणि त्याच्यानंतर मिनी मादगी, दखनी मांग, मांग मदारी, गारुडी, राधे मांग, मांग गारुडी, मांग गारुडी, मा म्हणजे मांगच्या ज्या कॅटेगरी आहे सगळ्या, ते सगळेजण जे आर टीची या वर वर्षापासून जी ती स्थापना झाली, आर टी म्हणजे अण्णाभाऊ साठे रिसर्च अँड ट्रेनिंग सेंटरची जी ती स्थापना झाली आहे. तर या सगळ्या कास्ट ज्या साठीच्या ज्या व्हॅकन्सीज आहे आता नीट आणि जेईच्या, त्या आर टीमार्फत भरल्या जाणार आहे. आणि ह्या सगळ्या कॅटेगरीज व वगळून, कॅटेगरी म्हटल्यापेक्षा सब कॅटेगरीज वगळून ज्या आहेत त्या बाकीचे जे ते आपल्या बार्टीमार्फत जे ते भरले जाणार आहे. या कॅटेगरी वगळता एस सी कास्टच्या अंडर मग जेवढ्याही बाकीच्या कास्ट असतील, महार असेल, चांभार असेल, जितकी कुठल्याही कास्ट जे येत असतील त्या सगळ्या यासाठी जे त्या अप्लाय करू शकतात.
तर तुमचे जे ते दहावी तुम्ही पास झालेलं हवं आहे आणि तुमच्या दहावीच्या गुणांच्या आधारे इथे तुमचे जे ते सिलेक्शन होणार आहे आणि तुमचं उत्पन्न जे ते आठ लाखाच्या खाली असायला पाहिजे, ही एक कंडिशन आहे. तर ही जी ॲड आलेली आहे ही एवढी डिटेलमध्ये नाही आहे ह्यावेळेस. लास्ट इयरची जर ॲड बघितली तर तुम्ही त्यामध्ये तुम्हाला प्रॉपर स्टायपंड किती भेटणार आहे, त्यानंतर तुम्हाला फॅसिलिटीज कुठल्या कुठल्या भेटतील, म्हणजे तुम्हाला एक फ्री क्लास भेटेल, त्यानंतर तिथे तुम्ही दोन वर्ष जे आहे ते तुमची तयारी करू शकतात. आणि क्लासेस पण चांगले चांगले निवडलेले असतात. नाशिकमध्ये पण बरेच चांगले क्लासेस होते, त्यानंतर पुण्याचे पण चांगले चांगले क्लासेस जे ते असतात आणि त्यानुसार तुमच्या प्रेफरन्सनुसार जे ते तुम्हाला क्लास जे ते अलर्ट केले जातात. तुम्हाला दोन वर्षासाठी क्लासेस भेटतात, त्यानंतर तुम्हाला मंथली सहा हजार रुपये जे ते स्टायपंड भेटतो, त्यानंतर तुम्हाला बुकसाठी जे ते पाच हजार रुपये भेटतात. ही डिटेल ॲड असते ती जी ती I think update झालेली नाही आहे. आज जर झाली तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर जे मुलं यासाठी पात्र असतील त्यांनी तीस सातपर्यंत बार्टीच्या वेबसाईटवरती अप्लाय करायचं आहे आणि जे आर टीसाठी इलिजिबल असतील त्यांनी देखील डेडलाईन जी आहे ती सेमच आहे. एक स स्टार्टिंग जे डेट तुमची एक सात दोन हजार पंचवीस ते तीस सात दोन हजार पंचवीस ही तुमची जी ती डेट असणार आहे. आणि मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर व अमरावती, नागपूर या ठिकाणचे जे स्टुडंट आहे, या ठिकाणचे स्टुडंट म्हटल्यापेक्षा तुम्हाला दुसरीकडेही फॉर्म भरता येतो. लास्ट इयर पण मुलांना हे कन्फ्युजन झालं होतं की दुसऱ्या ठिकाणी दुसरी म्हणजे तुम्ही एखाद्या नाशिक प्रशासकीय विभागात राहत आहेत तर जनरली तुम्ही नाशिकमध्येच भरतात, परंतु हे हे जर तुम्ही बघितलं तर त्यानुसारच बऱ्याच मुलांना वाटतं की तिथलं रहिवासी असणं जे ते गरजेचं नाही आहे. इथं ती अट नाही आहे, ॲक्च्युली ते सांगतही नाही आणि त्याबद्दल मुलांना कन्फ्युजन होतं. लास्ट लास्ट इयर मला देखील माहीत नव्हतं, परंतु एक फॉर्म जो आहे तो चुकून एका पुण्याच्या मुलीचा नाशिकला भरला गेला होता, तर तिचा नाशिकमध्ये जो आहे तो नंबर लागला होता. तर तुम्ही दुसरीकडे देखील फॉर्म जे ते भरू शकतात. तुम्हाला फॉर्म भरताना काही अडचण आली तर मला पर्सनली टेलिग्रामला जे ते तुम्ही तुमचं काही डाऊट असेल तर विचारू शकतात. आणि जर कुणाला फॉर्म भरायला खूपच अडचण येते, फॉर्मच भरता येत नाही आहे, तर त्या देखील त्या संदर्भात देखील तुम्ही मला टेलिग्रामला जो तो मेसेज करू शकतात. टेलिग्रामची लिंक, ग्रुपची लिंक जी ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि thank you.